श्री स्वामी समर्थ. आज अध्याय तिसरा आपण पाहणार आहोत. देवाने भक्तीसाठी अवतार घेतले. नामधारक सिद्धाला म्हणाला, महाराज, कृपा करून आपल्याविषयी काहीतरी सांगा. सिद्धाने त्याला श्री गुरुचरित्र ग्रंथ दाखविला व म्हणाला, मी या ग्रंथाचे नित्य वाचन करतो. ज्या ज्या स्थानी माझ्या गुरूंनी वास्तव्य केले त्या त्या ठिकाणी मी संचार करतो. नामधारकाने गुरुचरित्र ऐकण्याची इच्छा व्यक्त केली. सिद्धाने त्याला भीमा अमरजा संगमावर नेले. नामधारकाने त्याला, स्वामी, माझा उद्धार करा अशी विनंती केली. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्री गुरु आपल्याला काय देणार असा संशय घेतल्यामुळेच तुला कष्ट व दैन्य भोगावे लागत आहेत. तू निसंशय होऊन गुरुभक्ती कर, म्हणजे श्री गुरूंच्या कृपेची अनुभूती तुला आपोआप होईल. कलियुगात ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव भक्त उद्धारासाठी मनुष्यरूपाने अवतरले, तेच गुरु होत. या तिन्ही देवांनी कारण परत्वे अनेक अवतार घेतले. मी तुला विष्णू अवतारांची प्राचीन कथा सांगतो. अमरीश नावाचा एक हरिभक्त ब्राह्मण निष्ठेने एकादशी व्रत करत असायचा. त्याच्या व्रतभंग करण्याच्या उद्देशाने दुर्वास ऋषी द्वादशीला मुद्दाम त्याच्या घरी आले. त्या दिवशी द्वादशी अल्पकाळ होती. पारण्यासाठी तेवढ्याच अवधीत भोजन करणे आवश्यक होते. दुर्वास स्नान व अनुष्ठान यांच्यासाठी नदीवर गेले. अमरीशाने लवकर या अशी विनंती करूनही ते आले नाहीत. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून त्याने नुसतं तीर्थ घेऊन पारण केले. त्यामुळे संतापलेल्या दुर्वासाने त्याला माझ्या आधी भोजन करून तू माझा जो अपमान केला आहे त्याला तू निरनिराळ्या योनीत जन्म घ्यावे लागतील असा शाप दिला. ते ऐकून अमरीशला रडू आले. तेव्हा भगवान विष्णू तिथे प्रकट झाले. त्यांनी दुर्वासांना सांगितले की माझ्या भक्ताला त्रास होऊ नये म्हणून त्याचा शाप मी भोगीन. काळाची गरज ओळखून दुर्वासांनी त्याला मान्यता दिली. त्यानंतर विष्णूने मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध हे अवतार घेतले. पुढील अवतार कल्की नावाने होणार आहे. तर आपल्या अध्यायाला प्रारंभ होतोय. हा होता भावार्थ. या अध्यायाच्या पठणाने सदग्रंथ श्रवणाची गोडी लागेल, संकटात संरक्षण होईल. तर अध्यायाची सुरुवात करूया. ओम श्री गणेशाय नमः. येणे परिसिद्ध मुनी सांगता झाला विस्तारुणी. संतोषणी नामकरणी विनवितसे मागुतीन. जय जयाजी सिद्ध मुनी नारक तू आम्हा लागुनी. संदेह होता माझे मनी आजी तो आपडिला तुझे सर्वस्व लादलो. आनंदजळी बुडालो परमतत्व जोडलो. आदिचेनी दातरान ऐसे श्री गुरु महिमान मज निरूपले त्वा ज्ञान. आनंदमय माझे मन तुझे धर्मे स्वामी कवने ठाई तुमचा वास नित्य तुम्हा कोठे त्रास होईन तुझा आता दास म्हणून चरणी लागला कृपानिधी सिद्धी मुनी तया शिष्य मुनी आशीर्वचन देऊन सांगे आपला वृत्तांत जे जे स्थानी होते गुरु तेथे असतो चमत्कारून.
पुससी जरी आम्हा ऋण गुरुस्मरण नित्य जाणा श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान सदा सेवितो यांचे गुण म्हणून पुस्तक दाविले. भुक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछिले मनांत ते ते साध्य होते त्वरितान गुरुचरित्र ऐकता. नार्थे अक्षय अक्षय धन पुत्र पुत्रादी गुणन कथा ऐकता होय जन ज्ञानी सत्काळ. जे भक्तीने सप्तक एक न पडती ऐकती भक्त लोक काम्य होते तत्करणी पुत्रिका पुत्र होती. ग्रहरोगादि पीडन न होती वेधी कधी जाणन जरी मनुष्यास असेल बंधन त्वरित तुटे एकता. ज्ञानवंत शतावशी एकता न होय भरवसीन ब्रह्महत्या पापे नाशी एक चित्ते एकता. इतुके गुण त्या अवसरी नमस्कार नमस्कारेन स्वामी माते तारी तारीन कृपादिनी सिद्धमुनीन साक्षात्कारे गुरुमूर्ती भेटलासी तू जगजत्ती होती वासना माझी चित्तीने गुरुचरित्र ऐकावे ते क्षणी. एखादा तृष्णाने पीडित ना सा जातवंत मारस्तन त्या मागून देतो अमृतन त्या परी तू मज भेटलासी गुरुचा महिमा ऐकू कानी. सांगिजे स्वामी विस्तारुणी अंधकार असता रजनी सूर्या दुपरीन करीन इतुकिया अवसरी सिद्धयोगी अभय करी धरुनिया सव्य करीन घेऊन गेली स्वस्तना असे ठाव ज्ञानपंथीन कल्पवृक्ष श्रुतीन बैसोनी सांगे ज्ञानज्योती. एक शिष्य नामधारकान नेमता सोय गुरुदासकान याची कारणे उपवादका होती तुझा अनेका चिंता क्लेश घडती तुझन ओळखाया गुरुमूर्तसी आपला चार परेसी दृढ भक्ती धरुणी मानसी ओळखीचे मग श्री गुरुजी कोणी सिद्धांचे वचन संतोष नामधारक सगुण क्षणा करी नमन करुणा वचने करुण्यान तापत्रय अग्नियंत पोळलो मी संसार सागरी बुडालो अनुक्रोधाग्नी जलरी वेष्टिलो अज्ञान जाळे वेष्टुनिया ज्ञानौकी बसवनी कृपेचा वायू पालवणी देह तारक करुणी तारावे माते स्वामिया. आयशी करुणा वचनी विनितसे नामकरणे मस्तक सिद्धाच्या चरणी ठेविता झाला पुन पुनः तवत बोलता सिद्धमुनी धरी चिंता अंतकरणे उठावे तसे आश्वासुनी सांकडे फेडण तुझे अंताण जाणला नाही दृढ भक्ती सदा दैन्य दष्टती गुरुगुरुरी बोल ठेविसी आद्य अविद्या माया वेष्टनी संशय धरुणी मानसी श्री गुरु काय होईल म्हणती तेने गुणे हा भोग भोगसीन नाना कष्ट व्याकुळ सांडोनी संशय निर्धार गुरुमूर्ती देला पारण ऐसा देव कृपा सागर तुझ नपेक्षी सर्वथान गुरुमूर्ती कृपा सिंधू प्रख्यात असे विद्या बोधून तुझे अंतकरणी वेदू तसे दया चरणांवरी तो दाता राखील महिन जैसा मेघाचा गुण पाही प्रचन्न पडतो सर्वांठाई कृपा सिंधू ऐसा असे त्यांतची पात्र सांगेन साक्षी एक थोर सखोल भूमी उदक धीर उन्नती उदक नाही जाण दृढ भक्ती जाना सखोल भूमी दांभिक ओळखा उन्नत तुम्ही याची आकारणे मनकर्मी इच्छा श्री गुरुसी श्री गुरुसी म्हणून श्री गुरु मान ऐसा कवन कसे मान प्रपंच होय ब्रह्मान हस्तमस्तकी ठेवून कल्पतरुची द्यावे उपमान कल्पने लाविताच महिमान न कल्पिती पूर्वा कामान कामधेनु श्री गुरु जैसा श्री गुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुत श्रुतीन संदेह सोडून एक तीन द्यावे बंदा पूजा श्री गुरुंचे इतके प्रश्न वर्गण क्षण कर संपुट योगणी कर्ण विनंती.
सिद्धासी श्री गुरु सिद्ध योगचरण कामधेनु कृपासागरान विनतीसे अवधारा सेवक तुमचा स्वामी स्वामींनी रिपले सकळ झाले माझे मन निर्मळ वेद लागला असे केवळ श्रीगुरूंच्या ऐकाव्यान गुरु श्रीमूर्ती ऐको एकानी का अवतरले मनुष्य योनीन सर्व सांगावे विस्तारून म्हणून चरणी लागला. मग काय बोले योगींद्रन बारे शिष्या तू पूर्णचंद्रन माझा बोध स्मरण कैसा तू उत्साविलान तुमते मा सुध साधले गुरु सादस्य पडले परब्रह्म अनुभवले. आजी चैनने तुझ आता हिंडत आलो सकळ क्षीण कवना नवेदेशीन माती गुरुद्रण पुस्तीन तुंते देखील आजी आम्ही जानसी हे परद्रिंची चांदन त्यासी कथा असे गुरु त्रिगुणे करुणे आंदोलक चित्त तू भक्त केवळ श्रीगुरुचाण म्हणून भक्ती झाली उंचाण इच्छे मानी मनिया माझा वाचा राधले राजी प्रसादानंद धन्यानिधी संपती पुत्र प्राप्त न श्रुती स्मृती सौख्य विश्वदिनांती गती अस जाना. गुरुचरित कामधेनु वेदशास्त्रान संमत जाणून अवतरला त्रयमूर्ती आपणीन धरुणी नरवेश कलियोगीन कार्यकारण अवतार होणी येती हरिहरण रथ तरावया भूमिरण भक्ती नरे तारा कवया. ऐकोणी सिद्धाचे वचनान प्रश्न करी शिष्याणान त्रयमूर्ती अवतार किंकरणा देही धरुणी मानुषी विस्तारुणी ते आम्हासी सांगा स्वामी कृपेसी म्हणून लागला चरणासी. करुण वचने करुण्यान सिद्ध म्हणे नामधारकान त्रयमूर्ती दिन गुण एकान आदिवस्तू आपण एकान प्रपंचोस्तु ज्ञान ब्रह्मयाचा रजगुण तत्व विष्णुदान तमगुण उमारमण मूर्ती एकची अवतराण ब्रह्मा सृष्टी रचनेसीन पोषक विष्णू पर्यंसीन रुद्रमूर्ती प्रळयासी त्रयमूर्तीचे तीन गुण एक वेगळे एक न होती कार्यकारण अवतार होती भूमीचा मार फेडदीन प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्षात तुझ अंबरीश म्हणे द्विजन एकादश द्विज वृत्ताच्या काजन विष्णूची अवतार करवेन अवतार व्हावायचं कारण सांगेन तुझ विस्तारणे म्हणून सावधान चित्तवरेसा द्विज करे एकादश व्रतान पूजा करी अभ्यास निश्चय करी दृढ चित्तन हरिचिंतन सर्व काळ असो त्याच्या व्रतासी भंग कराव्याला ऋषीना तिथी होऊन वेंडेसी पावला म्हणती मुनी दुर्वासान तेजे दिवशी साधक नगरवासी घडी एकन आला तिथी कर्णिका अंबरीशास पडला धाकन केवी घडे म्हणून यान ऋषी आले ते कोण अंबरीशाने अभिवंदन अर्घ्य पाय देवनी पूजा केली उपचाराने विनितसे ऋषिवरासीने शीघ्र जावे स्नानासीन स्नान आहे घटिकादशी द्यावे अनुष्ठान सर्वज्ञान ऋषी जावून सेन अनुष्ठान करते विलंब लागत आहे आणि साधन घटिकान भंग होईल म्हणून पारणे केले तीर्थ घेऊन नाना प्रकार पक्काने पाक केले ऋषी तव आले दुर्वास ऋषी देखा पाहुणे अंबरीशाच्या मुखान म्हणे भोजन केले सिका अतिथी विन दुरात्मकान शाप देता ऋषी मरण राजे स्मरणान शरण धरण कराव्या भक्ताचा व्यवहार टाकून आला वैकुंठान भक्तवत्सल नारायण शरणांगताचे रक्षण बिरुद बोलती पुराण भावे वत्सले जैसा शापिले ऋषीने दिदशीन जन्मावे का अखिल योनिसीन तव पावला ऋषिकेशीन येऊन जवळी उभा केला. मिथ्यानवे ऋषींचे वचन दिविजे धरले श्रीकृष्णाचे चरण भक्तवत्सल भ्रेद जाणंतया महाविष्णूंचे विष्णू म्हणे दुर्वासासीन तुम्हा शापिले अंबरीशासीन राखीन आपल्या दासासीन शाप आम्हासी तुम्ही द्यावा.
दुर्वास ज्ञानी ऋषीवर केवळ ईश्वर अवतार फेडावयास विमारण कारणासे पुढे म्हणतसेन जाणून ज्ञानी शिरोमणी. म्हणे तप करता योगे क्षोणीन भेटी नवे हरिचरणीन भूमीवरी दुर्लभ शाप संबंधी अवतरुणी येईल लक्ष्मी घेऊन तारावया लागुनी भक्तजना समस्ता परोपकारे समर्थ शाप होयावा विष्णुसेन भूमी पार फेडावसी कारण असे म्हणून अनायसे विचारुणी मानसी. दुर्वास म्हणे विष्णुसी अवतरुणी भूमिसीन नाना स्थानी जन्मावे सिद्ध होसी वेळदान उपर अवतार पूर्ण पहा सहज तो विश्वात्मा महान सूक्ष्म वसी दोन ऐसा कार्यकारणे शापन अंगीकारी जगाचा बापदृष्टावरी ऐसे कोप सृष्टी प्रतिभा करवायला ऐसे 10 अवतार झाले असे तुम्हा करणे ऐकिले. विस्तारले अनंतरूपे नारायण कार्यकरण अवतार होती क्वचित प्रकटन क्वचित गंभीर ते ब्रह्मज्ञानी जाणती मणवती काय जाणे. अनेक सांगेन तुझा विनोद झाला असे सहजन अनुसया अत्री ऋषींची माजन पतिव्रता शिरोमणी तिचे गृही जन्म झाले त्रयमूर्ती अवतरले खवट वेश धरुणी आले पुत्र झाले तिचे नामधारक पुसे सिद्धाजीन विनोद कथा निरूपणीसीन देव अतिप्रकट वेशीन पुत्र झाले खवणे परिण अत्रि ऋषी पूर्वी कवन कवनापासून उत्पन्न मूळ पुरुष होता कवन विस्तारुणी म्हणजे सांगावे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर संकलामिष्टे साधती इति श्री चरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामकर संवादे अंबरीश्रवण निरुपमन नाम तृतीय अध्याय संज्ञान श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ वेदतुल्य ग्रंथ आहे. यातील काही अध्यायांची फलश्रुती विशेष आहे. अनेक वर्षांच्या कालावधीत साधकांना मिळालेल्या अनुभवावरून ती सिद्धही झालेली आहे. उत्तम आरोग्यासाठी अध्याय 13वा महत्त्वपूर्ण आहे. तो रोज सायंकाळी पठण करावा. अन्य व्यक्तींच्या आजारासाठी या अध्यायाचे पठण केल्यास ती व्यक्ती दत्तकृपेने बरी होईल. संततीच्या आरोग्यासाठी अध्याय 20 व 21 हे रोज सायंकाळी पठण करू शकता. पुत्रप्राप्तीसाठी 39वा अध्याय रोज रात्री वाचावा. एखादे अरिष्ट झाले तर त्याचे निवारण व्हावे यासाठी 14वा अध्याय अतिशय उत्तम. घरी अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी 18वा अध्याय नियमित वाचावा. हा अध्याय दत्तवाङ्मयात अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. फलदायी ह्या लाभदायक गुरुकृपा व्हावा यासाठी दत्तभक्त मोठ्या श्रद्धेने गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करतात, त्याचे फळ त्यांना मिळते.
ज्याची होय श्री गुरुकृपा त्यासी कैसे दैन्य पापन, कल्पवृक्ष आश्रय करिता बापा दैन्य करी घरी. गुरुकृपा ज्याच्यावर होते त्याला दैन्य कसेल असेल? हां, कल्पवृक्ष आश्रयच असेल. त्याच्या घरी दैन्य असेल, त्याच्या घरी दारिद्र्य दैन्य असेल, त्याने गुरूंचा आश्रय करावा, गुरुभक्ती करावी, त्याला त्या लोकी व परलोकी सुख मिळेल. जो कोण भजेल श्री गुरु त्यासी लागेल ही परून, अखंड लक्ष्मी त्याचे घरी अष्टैश्वर्ये नांदती. गुरुमहिमा असा आहे. म्हणूनच दत्तभक्त श्रद्धा भक्तिभावाने श्री गुरुचरित्र पठण करतात, त्यामुळे गुरुकृपा लाभते. गुरुकृपा म्हणजे कामधेनू आहे. श्री गुरुचरित्रांच्या 89व्या अध्यायात श्री गुरुचरित्राचे पठण व श्रवण करणे इष्ट प्रदान करील अशी फलश्रुती सांगितलेली आहे. श्री गुरुचरित्राच्या दुसऱ्या अध्यायात गुरुशब्दाची व्याख्या दिली आहे. श्री गुरु हा निर्गुण निराकार आहे. तो पापांचे दहन करणारा आहे, अज्ञानाचा नाश करणारा आहे. परमार्थिक गुरुकृपा व्हावी यासाठी गुरुचरित्राचा अध्याय दुसरा पठण करावा. गुरुचरित्र ग्रंथातील सर्वोच्च अध्यायाचे विशेष महात्म्य आहे. या ग्रंथाच्या पारायणाने अधिक पुण्य लाभते. ईश्वराची कृपा होऊन सर्व इच्छा पूर्ण होतात. दुःख, संकटे, पीडा, क्लेश, चिंता दूर करण्याचा प्रभावी उपाय म्हणजे श्री गुरुचरित्राचे पारायण. पण हे अंतःकरणातील परमश्रद्धेने करावे. श्री दत्तकृपा निश्चित होईल. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री दत्ताचे हे जगद्गुरू आहेत. श्रीपाद वल्लभ हे श्री दत्तांचे पहिले अवतार आहेत. आंध्र प्रदेशातील पिठापूर या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव सुपता आणि वडिलांचे नाव अपाल राजा. एकदा त्यांच्याकडे श्राद्ध होते. उत्तमोत्तम स्वयंपाक तयार केला होता. ब्राह्मण जेवायचे होते. तेव्हा श्रीदत्त अतिथीवेषात आले त्यांच्या घरी भिक्षेसाठी आलेले. त्यावेळी सुप्तेने श्राद्धाचे ब्राह्मण जेवणापूर्वी अतिथीला भोजनाची भिक्षा घातली. तिची श्रद्धा पाहून दत्त प्रसन्न झाले. तिला आपले त्रयमूर्तींचे रूप दाखवले व म्हणाले, मी त्या म्हणाले, माते वर माग, माते वर माग. यावर ती पतिव्रता म्हणाली, विश्वनाथा, आपण मला माता म्हणालात ते सत्यार्थाने खरं ठरावे हेच मागणे. यावर दत्त तथास्तु म्हणाले. सुपताचे पुष्पळ पुत्र उपजताच मेले. दोनच पुत्र वाचले. त्यातला एक आंधळा व एक पांगळा होता. सुपताच्या पोटी अवधूताचा आशीर्वादाने पुत्र जन्मला. त्याचे नाव श्रीपाद ठेवले. त्याची मुंज झाली. तो वेद शिकला. अधिकार वाणीने वेदांत भाष्य करू लागला. आईवडिलांना आनंद झाला. त्यांनी त्याचे लग्न करण्यास ठरवले. एक दिवस त्यांनी श्रीपादसमोर हा विषय काढला. तेव्हा तो म्हणाला, मी तापसी आहे. माझे खरे नाव श्रीवल्लभ आहे. तुम्ही श्रीपाद ठेवावेत.
श्रीपादी वल्लभ म्हणून तो प्रसिद्ध होईल. मी तपश्चर्येला जात आहे. पुत्रा, आमचा सांभाळ कोण करणार? आईने विचारले. प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. श्रीपादांनी आपल्या त्या दोन भावांकडे अमृत दृष्टीने पाहिले. एकाला दृष्टी आली, दुसऱ्याचा पांगळेपणा गेला. दोघेही तेजपुंज झाले, ज्ञानसंपन्न झाले. नंतर श्रीपाद श्रीवल्लभ बद्रीनाथ येथे गेले. तेथून गोकर्ण क्षेत्रात आले. अनेक भक्तांना त्यांचे कृपाशीर्वाद लाभले. ते श्रीकृष्णाच्या काठी कुरवपूर येथे आले व तेथे गंगेत अदृश्य झाले. श्री नृसिंह सरस्वती यांचा जन्म वऱ्हाड प्रांतातील करंजा येथे गावी झाला. अंबाभवानी व माधव यांच्या वडील. जन्मतच हा मुलगा ओंकार शब्द म्हणू लागला, परंतु मुंजीपर्यंत हा मुलगा अजिबात बोलत नव्हता. परंतु मुंजीच्या वेळी आईने त्याला भिक्षा देऊन आशीर्वाद दिला, तेव्हा तो चारही वेद बोलू लागला. श्रीपाद वल्लभांनी नरहरीच्या रूपात हा जन्म घेतला होता. आईच्या आज्ञेप्रमाणे तिला दोन पुत्र होईपर्यंत ते घरी राहिले. नंतर काशीला गेले. श्रीकृष्ण सरस्वती यांच्याकडून त्यांनी संन्यास धर्माची दीक्षा घेतली व ते श्री नरसिंह सरस्वती या नावाने प्रसिद्ध झाले. श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रयाचे दुसरे अवतार. नृसिंहवाडी कृष्णातीरी त्यांनी घोर तपश्चर्या केली. नंतर त्यांनी उदंड भ्रमण केले. त्यांनी गाणगापूर ते वास्तव्य केले. अमरापूर येथेही ते राहिले. भक्तांच्या कल्याणासाठी त्यांनी प्रचंड कार्य केले. अनेक चमत्कारांद्वारे त्यांनी भक्तांना गुरुकृपेची प्रसिद्धी दिली. पुढे श्री शैल्य येथे त्यांनी महानिर्वाण केले. श्री नृसिंह सरस्वतींनी दत्त उपासनेचा मार्ग प्रवर्तित केला. त्यालाच पुढे दत्त संप्रदायाचे स्वरूप प्राप्त झाले. श्री गुरूंचे महात्म्य सांगणारा अद्वैत तत्वज्ञानाचा श्री गुरुचरित्र हा ग्रंथ सरस्वती गंगाधर यांनी भक्तिभावाने रचला. दत्त संप्रदायाचा वेद म्हणून दत्त वाङ्मयात या ग्रंथाचा गौरवपूर्ण उल्लेख केला जातो. दत्त संप्रदायाचे तत्वज्ञान वेदांसारखेच अद्वैत आहे. सद्गुरूंचे महत्त्व पटवून देऊन लोकांना ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी आणि लोकजीवनाचा सुखसमृद्धीसाठी या ग्रंथाची निर्मिती करण्यात आलेली आहे. ऐसी कथा जयाचे घरी वाचिती नित्य प्रेम भरी स्त्रियायुक्त निरंतरी नांदती पुत्र कलत्रयुक्त न रोग नाही तया भुवनी सदा संतुष्ट गुरुकृपे करुणी निसंदेह सात दिनी एकता बंधनी तुटी जाना. श्री गुरुचरित्राची पारायणे करून दत्त उपासना केली जाते. श्री दत्तगुरू हे करुणासागर आहेत, कृपाळू आहेत. त्यांची उपासना केली असता आत्मिक सात्विक समाधान शांती प्राप्त होते. दत्तोपासनेची माहिती सांगताना संत एकनाथ महाराज म्हणतात, वाचे बोला दत्त नामे करी गुंती दत्त नामाचा सोहळा धावा पडी कळी काळा. दत्त नाम वदता वाणी दत्तरूप होय प्राण दत्त नामाचा नित्य छंद. नामे प्रकट परमानंद एक जनार्दन दत्त सर्व ठाई सर्व दत्तराज हेच आपला आधार आहेत. एकनाथ महाराज म्हणतात, दत्त माझा गुरु, दत्त माझी माता, महिन बंधू पिता दत्त माझा माता, दत्त झाला दत्त माझा गुरु, दत्त दत्त माझा तारू, मी जशी तारू दत्तराज. श्री गुरुचरित्रामध्ये श्री गुरूंचे महात्म्य वर्णिले आहे. ते श्रवण पठण करता जे जे वंचित असेल ते ते त्वरित साधावे. धनार्थी यांसीन अक्षी धन पुत्राधी धोरण एकथा एकता होय जाण ध्यान करीत काळात एक भक्तीने सप्तक एक पाठते एक ती भक्त लोक काम्य होती काळी निपुंत्रिक होती न मित्रांनो, श्री गुरुचा महिमा हा असा आहे, ज्याचा भक्तिभाव दृढ असेल, ज्याचा साक्षात दर्शन होतात, ज्यांची सारी मनोरथे पूर्ण होतात. श्री गुरुचरित्रांचे वचन पूर्ण आलेत म्हणून जे ब्राह्मण सुवासिनींना भोजनाला आमंत्रित करावे, त्यांची खाना नारळाने ओटी भरावे, त्यांना दक्षिणा द्यावी, गुरुदक्षिणा मनोमन होईल, सौख्य लाभेल. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ 7300 ओव्यांचा आहे. हे श्री गुरुचरित्र गंगाधर यांनी श्री गुरूंच्या आज्ञेने लिहिले आहे. श्री दत्तगुरु श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती या सर्व लेखक सरस्वती गंगाधर या मोठ्या प्रेमाने मी वंदन करतो. श्री गुरुचरित्र ह्या उज्ज्वल ग्रंथाचे पारायण करणाऱ्या सर्व दत्तभक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण हो, हीच दत्तचरणी माझी प्रार्थना. श्री गुरुपाद श्रीपाद वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री अक्कलकोट स्वामी समर्थ त्रिवृत्त. मित्रांनो, हे पारायण करून तुम्हाला पण सुखाची प्राप्ती होईल, तर तुम्ही पण प्रयत्न करावा वाचण्याचा. श्री गुरुचरित्र श्रीशैल्य पर्वताच्या यात्रेला निघाले तर भक्तजन दुःखी अंतकरणाने त्यांना पोचवायला निघाले व म्हणाले, स्वामी, तुम्ही भक्तांचे मनोरथ पूर्ण करता, तुम्ही आमचा मोठा आश्रय आहात, आम्हा बालकांना त्याग करून जाऊ नका. भक्तांचे उद्गार ऐकून श्री गुरु म्हणाले, आम्ही गाणगापुरात अहर्निश असणार. जे जे भक्त करतील, जे जे भक्ती करतील त्यांच्यावर आमची अतिप्रीती असणार, त्यांचे मनोरथ पूर्ण होणार. हे आमचे सिद्ध वाक्य आहे. आमच्यावर अंतकरणी निष्ठा ठेवा, आम्ही तुम्हाला प्रत्यक्षात दर्शन देऊ. जे माझे चरित्र वाचतील, ऐकतील त्यांच्यावर माझे प्रेम राहील, त्यांच्या घरी मी अखंडित राहीन, त्यांच्या घरी व्याधी राहणार नाहीत, त्यांचे दारिद्र्य त्वरित दूर होईल, त्यांच्या घरी लक्ष्मी सदैव राहील, पुत्र शतायुष्य बनतील. श्री गुरुचे चरित्र असणार अपार आहे, अमृताचा कुंभ आहे, कामधेनू आहे, कल्पवृक्ष आहे. चतुर्विध पुरुषार्थ लादती श्रवणे परमार्थन श्री नृसिंह सरस्वतीने गुरुनाथ रक्षितांचे रघुवंशी. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाप्रसादिकी आहे, सिद्ध मंत्ररूप आहे. हा ग्रंथ त्वरित फलदायक सौख्यकारक आहे. श्री गुरुचरित्र श्री दत्तात्रय व त्यांचे पुढील त्यांचे दोन अवतार श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांचे चरित्र आलेले आहे. ते उज्ज्वल आहे. ते जे जे श्रवण पठण करतील ते लक्ष्मीवंत होतील, धर्म अर्थ काम मोक्ष त्यांना साध्य होतील, पुत्रप्राप्त नांदतील. श्री सरस्वती गंगाधर यांनी लिहिले श्री गुरुचरित्र अनुपम आहे. हे वाचणाऱ्यांचे व ऐकणाऱ्यांचे पुत्र पौत्र सुखांत नांदतील, त्यांच्या घरी अखंड लक्ष्मी वास करेल, त्यांच्या चारही पुरुषार्थ साध्य होतील व वंशवंशी श्री गुरु यांचे रक्षण करतील. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत फलदायी, भक्ती श्रवण करणार आहे, भक्तांना निर्भय करणार आहे. ठीक आहे मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, गुरुचरित्र सप्ताहात पाळावयाचे काही नियम असतात, तेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर पहिल्या दिवसापासून सप्ताह संपेपर्यंत सातही दिवस एकच जागी ठेवावी.
पारायणासाठी पूर्वोत्तर तोंड करून बसावे. रोजचे वाचन संपेपर्यंत कोणाशी संभाषण करू नये. रोजचे पारायण संपेपर्यंत आसनावरून उठू नये. पारायण चालू केल्यावर पारायण संपेपर्यंत शक्यतो उपवास करावा. रात्री चटई किंवा पांढऱ्या घोंगडीवर निजावे. 7 दिवस ब्रह्मचर्यव्रत पाळावे. पारायण समाप्तीच्या दिवशी पारायण संपल्यावर मेहुणांना जेवण दक्षिणा देऊन नंतर उपवास सोडावा. अशा प्रकारे भक्तिपूर्वक श्रद्धापूर्वक पारायण केल्यावर भूत प्रेत पिशाच यांची बाधा होत नाही, सर्व मुले व समृद्धी लाभते. ठीक आहे मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये एवढ्याच आणि आपण आपल्या ग्रंथाला सुरुवातही करूया. ठीक आहे.